शेवग्याला सुपरफूड असं म्हणतात. तर शेवग्याच्या शेंगा, पाला, बिया या सर्वच खूप गुणकारी असतात. आणि शेवग्याची भाजी म्हणजे शेवग्याच्या पानाची भाजी जर आपण खाल्ली तर आपल्या आरोग्याच्या समस्या असतात त्या बऱ्याच दूर होतात. तर शेवग्याला बरीचशीच नावं आहेत. मोरिंगा म्हणतात किंवा म्हणजे drumstick ट्री म्हणतात, चमत्कारिक ट्री म्हणतात, लाईफ ऑफ ट्री म्हणतात, अशी बरीच नावं आहेत. आणि बाजारात आपल्याला मोरिंगा पावडर भेटते बघा. तर ही जी मोरिंगा पावडर आहे ती शेवग्याच्या पानांपासून तयार केलेली असते. तर ही अतिशय गुणकारी पावडर आहे आणि याचा सुपरफूड म्हणून पण उपयोग केला जातो.
तर अशा या बहुगुणी असणाऱ्या आणि खूपच पौष्टिक असणाऱ्या शेवग्याच्या पानाची भाजी आपण कशी करायची ते पाहणार आहोत. नमस्कार, स्वादिष्ट मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथं मी शेवग्याची काही फांद्या आणलेल्या आहेत, छोट्या छोट्या कोवळ्या फांद्या आणायच्या आहेत आपल्याला. तर ह्या फांद्या आहेत त्या आमच्या घरच्या शेवग्याच्या आहेत बरं का. आणि आज म्हटलं तुम्हाला की आपण शेवग्याच्या पानाची भाजी तुम्हाला करून दाखवूया, कारण माझ्या चॅनलवरती मी नेहमीच प्रयत्न करत असते की तुम्हाला खूप अशा पारंपरिक रेसिपी आहेत त्या दाखवण्याचा. तर त्यापैकीच ही रेसिपी आहे आणि ही रेसिपी कशी लोप पावत चाललेली आहे. तर अशा प्रकारे जी शेवग्याची पानं आहेत ती अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायची आहेत. त्याचे जे काटक्या किंवा दांडी काय म्हणतात ते मला ॲक्च्युली माहीत नाही, ते काढून घ्यायचं आहे आणि अशी पानं साईडला करून घ्यायची आहेत. आणि नंतर आपल्याला ही जी भाजी आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये पाणी टाकून अगदी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि थोडीशी चोळून दाबून धुवायची आहे, म्हणजे त्याच्यातील जरा हिरवटपणा असतोय ना तो निघून जाईल. त्यामुळे कसं असतं, ही शेवग्याची पानं असतात ती थोडीशी चवीला तुरट आणि कडवट असतात आणि ज्यावेळेस आपण ही भाजी पण तोडत असतो शेवग्याची त्यावेळेस थोडासा याचा स्मेल येतो, तर हा स्मेल पण धुतल्यामुळं कमी होतो. अशा प्रकारे थोडीशी दाबून दाबून म्हणजेच हलक्या हाताने दाबायचं आहे, ही भाजी धुवून घ्यायची आहे आणि याच्यामधील असं पाणी पिळून काढायचं आहे. एकदम कोरडी करायची आहे, म्हणजे नितळून घ्यायची आहे भाजी ही आपल्याला. गॅसवरती तवा ठेवू गरम करायला. तवा गरम झाला की याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झालेलं आहे, आता याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेऊ. जिरे चांगले तडतडू द्यायचे आहेत म्हणजे फोडणी छान बसते. नंतर याच्यामध्ये कट केलेला एक कांदा टाकून घ्यायचा आहे, अगदी बारीक बारीक कट करून घ्यायचा आहे आपल्याला. नंतर याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत त्या टाकून घेऊ. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. कांद्याला पण छानसा गुलाबीसर रंग आला पाहिजे व त्याच्यामध्ये ठेचून घेतलेल्या आठ दहा लसूण पाकळ्याही टाकून घेऊ. लसूण भरपूर घालायचा म्हणजे भाजी छान लागते. कोणत्याही भाजीमध्ये लसूण भरपूर घातला की भाजीची टेस्ट वाढते.
तर तुम्ही बघू शकता कांदा वगैरे छान परतलेला आहे. आता याच्यामध्ये राहिलेले जिन्नस आहेत ते टाकून घेऊ. तर याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे एक अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद. तर हे दोन्ही पूर्णपणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला टाकायचे असतील तर टाकू शकता, नसतील तर नाही टाकलं तरी चालेल. पण यामुळे काय होतं, भाजीला रंगही छान येतो आणि थोडीशी झणझणीतही होते. आता याच्यामध्येच साधारण दोन ते तीन चमचे मूगडाळ भिजवून घेतलेली होती, ती टाकून घ्यायची आहे आणि परत एकदा हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर साधारण तीस एक सेकंद हे परतल्यानंतर याच्यामध्ये आपण जी पिळून ठेवलेली भाजी आहे ती टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जर अशा प्रकारची पानं नको असतील तर तुम्ही ही भाजी चिरून घेऊ शकता, परंतु शेवग्याची पानं ही खूप छोटी छोटी असतात आणि नाजूक कोवळी पानं असल्यामुळे ही पटकन शिजली जातात, त्यामुळे मला वाटतं याला कट करायची किंवा चिरायची गरज नाही. कोवळी असल्यामुळे ती पटकन शिजली जातात म्हणून मी इथं चिरलेली नाही. तर आता हे मस्तपैकी असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळी डाळ, कांदा, मिरची सगळं मिक्स झालं पाहिजे. तर अशा प्रकारे चार पाच सेकंद हलवल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर भाजीमध्ये थोडंसं मीठ कमीच टाकायचं आहे, कारण बऱ्याचदा असं होतं की कुठलीही पालेभाजी मीठ थोडंसं जरी जास्त झालं तर खारट होते. व नंतर एकदा हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे व याच्यावरती एक ताट किंवा झाकण झाकून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला दहा मिनटं असंच शिजू द्यायचं आहे. तर दहा मिनिटं झालेले आहेत आणि आपली भाजी पण मस्त अशी शिजलेली आहे. तर मध्ये एकदा मी झाकण काढून हलवून घेतली होती. तर हे बघा अशा प्रकारे आपली ही भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी शिजलेली पण आहे. पानं असल्यामुळे छोटी छोटी पटकन शिजली जाते. जरी शेवग्याच्या पानांचा म्हणजेच हिरव्या पानांचा तुरट किंवा कडवट वास येत असेल तर ही भाजी केल्यानंतर अजिबात याचा कसलाही तुरट किंवा कडवट वास येत नाही. खूप छान याचा स्मेल येतोय खरोखरच आणि खायलाही ही भाजी खूप टेस्टी असते, खूप पौष्टिक असते आणि खूपच आरोग्यदायी असते. आणि करायला कितीसा वेळ गेला तुम्ही बघितलंच की अगदी दहा मिनिटात ही भाजी तयार झालेली आहे. तर आता गॅसची फ्लेम आपण बंद करूया. तर ह्या भाजीची टेस्ट कशी लागते तुम्हाला सांगते मी. तर हरभऱ्याची भाजी तुम्ही कधी खाल्लेली आहे का? हरभऱ्याची भाजी जी लागते ना मोकळी सुकी भाजी, तशी सेम टू सेम टेस्ट आहे, काहीही बदल नाही याच्यामध्ये, अगदी सेम भाजी लागते. शेवग्याच्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात लोह, calcium, vitamin C, vitamin B six भरपूर असतं बरं का. तसंच पोटॅशियम आणि व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन ई आणि मॅग्नेशियम पण भरपूर असतं. तसेच शेवग्याच्या पानाची भाजी खाल्ल्यामुळं आपल्या पोटामध्ये जे कृमी वगैरे झालेले असतात त्या मरतात, डोळ्यांची दृष्टी मजबूत करतात, तसेच हाडे ठिसूळ होण्यापासून वाचवतात, त्वचा, केस एकदम चमकदार बनवतात, तसेच कोलेस्ट्रॉल पण कमी होण्यास मदत करतात. असे एक ना अनेक खूप सारे फायदे आहेत. तर हे सर्व सांगत बसण्यापेक्षा तुम्ही शेवग्याच्या पानांची भाजीच करून खावा. तर अशा प्रकारे गुणकारी शेवग्याच्या पानाच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.